Hello friends, welcome to my channel Learn with Bhagyashri. आजच्या सेशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेतील एक महत्त्वाचा घटक भूमिती याविषयी काही मूलभूत संकल्पना पाहणार आहोत, ज्या की आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये खूप कामी येणार आहेत आणि त्यावरील प्रश्नही आपल्याला निश्चितच येणार आहेत. चला तर मग पाहूया आजच्या सेशनचा पहिला प्रश्न. जी भौमितिक आकृती दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येते अशा आकृतीला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहे एक रेषा, दुसरा आहे रेषाखंड, तिसरा आहे किरण आणि चौथा आहे यापैकी नाही. तर पहा विद्यार्थ्यांनो, जी अशी भौमितिक आकृती की जी दोन्ही बाजूंना अमर्याद वाढवता येते, म्हणजे तिला कोणतीही मर्यादा नाही अशी आकृती जी कितीही वाढवता येते, तर अशी आकृती आहे रेषा. पहा, याला दोन बाजूने जे बाण दाखवले आहेत त्या बाणांचा अर्थ असा होतो की ती दोन्ही दिशेनं कितीही वाढवता येते, तिला कुठेही खंड नाही. आणि जी दिलेली रेषा आहे तिचं वाचन आपण रेषा ए बी असे करू शकतो. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रेषा. पहा, त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे आपला, रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू असतात, त्यांना डॅश डॅश म्हणतात. पर्याय आहे एक किरण, दुसरा आहे बिंदू, तिसरा आहे अंत्यबिंदू आणि चौथा आहे केंद्रबिंदू. तर रेषाखंड जो असतो तो कसा असतो ते आधी पाहू आपण. तर हा आहे रेषाखंड आणि ह्या रेषाखंडाला पी आणि क्यू हे जे बिंदू दाखवले आहेत की नाही ते त्याचा मर्यादा दर्शवतात, म्हणजे तिथपर्यंतच तो मर्यादित आहे. जसं आपण आधी पाहिलं होतं की रेषेला दोन काय होते, बाण होते, तर मग ती अमर्यादित वाढत होती, परंतु रेषाखंडाला बिंदू दाखवले आहेत म्हणजे ते त्याच्या मर्यादा दाखवतात. इथपासून इथपर्यंत हा रेषाखंड आहे आणि त्याचं वाचन रेषाखंड पी क्यू असे करता येते. तर पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे जे दोन बिंदू असतात त्यांना अंत्यबिंदू असे म्हटले जाते. त्या दोन बिंदूंना अंत्यबिंदू असे म्हटले जाते. पर्याय क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका दिशेला मर्यादित व एका दिशेला अमर्यादित वाढत जाणाऱ्या आकृतीला काय म्हणतात? तर जी आकृती एका दिशेला मर्यादेपर्यंत वाढते आणि एका दिशेला अमर्यादित वाढते अशा आकृतीला काय म्हणतात? त्यासाठी पर्याय आहे पहिला किरण, दुसरा आहे रेषा, तिसरा आहे रेषाखंड आणि चौथा आहे बिंदू. तर पहा, अशा आकृतीला काय म्हणतात? तर आपण त्याची आकृती पाहूया पूर्वी.
तर ही आहे किरणची आकृती. तर या किरणची आकृती कशी आहे की एका साईडला तिला बाण दाखवलेला आहे आणि एका दिशेला तिला एक बिंदू दाखवलेला आहे, म्हणजे तिची मर्यादा दाखवली आहे आणि एका दिशेला बाण आहे म्हणजे ती अमर्यादित वाढत जाणारी आकृती आहे. अशा आकृतीला काय म्हणतात तर किरण, आणि याचं वाचन किरण ST असं केलं जातं. पहा, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 किरण हे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला, किरणाच्या सुरुवातीच्या बिंदूला काय म्हणतात? पहिला आहे पर्याय अंत्यबिंदू, दुसरा आहे आरंभ बिंदू, तिसरा आहे मध्यबिंदू आणि चौथा आहे केंद्रबिंदू. तर किरण जिथून सुरू होतो तर त्या सुरुवातीच्या म्हणजेच आरंभीच्या बिंदूला आरंभ बिंदू असे म्हटले जाते. आरंभ बिंदू असे म्हटले जाते. पहा, हा बिंदू एस जो आहे तो किरणाचा सुरुवातीचा बिंदू आहे. बिंदू एस जो आहे तो किरणचा या किरण एस चा आरंभ बिंदू आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला, एका बिंदूतून किती रेषा काढता येतात? एक बिंदू आहे दिलेला समजा आपल्याला, त्यातून आपण किती रेषा काढू शकतो? त्याच्यासाठी पर्याय आहे पहिला असंख्य, दुसरा आहे 1, तिसरा आहे 2 आणि चौथा आहे 100. तर आपण एक आकृती पाहूया. पहा, आता ही एक आकृती आहे, याच्यामध्ये एक बिंदू दिलेला आहे आपल्याला आणि त्याच्यातून अनेक रेषा काढलेल्या आहेत. म्हणजे याच्यातून आपण आणखीनही त्याच्यात कितीही रेषा काढू शकतो, म्हणजे अशी काही मर्यादा नाहीये की एका बिंदूतून किती रेषा जाऊ शकतात. आपण कितीही रेषा काढू शकतो, 10, 20, 30, 40, 50, 100 किंवा त्यापेक्षा खूप खूप जेवढ्या आपल्याला काढता येतील तेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपण रेषा काढू शकतो. म्हणजेच त्याचं उत्तर काय आहे योग्य, तर एका बिंदूतून असंख्य रेषा काढता येतात. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा 2 पेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या रेषांना काय म्हणतात? दोन रेषा आहेत आणि त्या एकाच बिंदूत छेदतात तर अशा रेषांना काय म्हणायचं? पहा, पर्याय क्रमांक 1 आहे एक संपाती रेषा, दुसरा आहे समांतर रेषा, तिसरा आहे रेषाखंड आणि चौथा आहे किरण. तर बघा, 2 पेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात. याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे आपल्याला की 2 पेक्षा अधिक रेषा आहेत आणि त्या एकाच या बिंदूमध्ये येऊन छेदत आहेत, तर अशा बिंदूंना म्हणतात एक संपाती रेषा. एक संपाती रेषा असं या बिंदूंना म्हणतात. पहा, पुढील प्रश्न आहे, जेव्हा 3 किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात तेव्हा त्या बिंदूंना कोणते बिंदू म्हणतात? पर्याय आहे नैकरेषीय बिंदू, दुसरा आहे एकरेषीय बिंदू, तिसरा आहे आरंभ बिंदू आणि चौथा आहे अंत्यबिंदू. जेव्हा 3 किंवा त्यापेक्षा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात, हे पहा, जसे हे बिंदू एका सरळ रेषेत आहेत तर अशा बिंदूंना काय म्हणायचंय? एक रेषीय बिंदू. पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. अशा प्रकारच्या बिंदूंना म्हणायचं एक रेषीय, एका रेषेत असणारे बिंदू. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या, एका प्रतलात असणाऱ्या परंतु एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना कोणत्या रेषा म्हणतात? तर पर्याय आहे पहिला छेदणाऱ्या रेषा, दुसरा आहे रेषाखंड, तिसरा आहे किरण आणि चौथा आहे समांतर रेषा. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा रेषांना ज्या एका प्रतलात आहेत परंतु एकमेकींना छेदत नाही अशा रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. समांतर रेषा. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जे बिंदू एका सरळ रेषेत नसतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. पहिला पर्याय आहे एक रेषीय बिंदू, दुसरा पर्याय आहे अंत्यबिंदू, तिसरा आहे रेषाखंड आणि चौथा आहे नैक रेषीय बिंदू. तर विद्यार्थ्यांनो पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे की हे जे बिंदू आहेत हे एका रेषेत नाहीत, मग यांना म्हणतात नैक रेषीय बिंदू. एका रेषेत नसणारे बिंदू नैक रेषीय बिंदू असं म्हटलं जातं. त्या पुढील प्रश्न आहे आपला, सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत काय म्हणतात? आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे हा. सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत काय म्हणतात? तर पर्याय आहे पहिला कोन, दुसरा आहे आयत, तिसरा आहे रेषाखंड आणि चौथा आहे प्रतल. तर सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत प्रतल असे म्हटले जाते. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर याचं अगदी बरोबर आहे. सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत प्रतल असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचं सेशन आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करून कळवा की तुम्हाला यापुढे आणखीन कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडेल. नक्कीच भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.